दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिनी भारताच्या पहिला महिला माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी वयाच्या नव्वदाव्या वर्षी रायगड बंगला, पुणे येथे ध्वजारोहण करून तिरंग्याला अभिवादन केले. यावेळी महामहिम माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांची कन्या व अक्षरा इंटरनॅशनल पुणे संस्थापिका सौ ज्योतिताई जयेश राठोड, श्री जयेश राठोड, खाजगी सचिव जयदीप देशमुख, श्रीदास, धडकन लाईव्हचे संपादक प्रवीण देशमुख, ॲडव्होकेट जिग्नेश देशमुख, विलास पाटील, अनिल मोरे, गजानन तावडे, भटू देसले, शंकर, राजेंद्र दीक्षित, महिला आरोग्य अधिकारी व कर्मचारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ज्यांनी देशाच्या पहिला महिला राष्ट्रपती होण्याचा बहुमान मिळवला, ज्यांनी देशसेवा केली, अशा देशभक्त माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी वयाची नव्वदी पूर्ण करून देखील, त्याचबरोबर व्याधीग्रस्त असून देखील देशप्रेमापोटी ध्वजारोहण करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे रायगड बंगला येथे त्यांनी ध्वजारोहण करून भारतीय तिरंग्यास राष्ट्रगीताने मानवंदना दिली.